उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं हा जो आपला सांगावा आहे ना, तो सुरेशजी वाणीच नक्की वरिष्ठापर्यंत पोहोचणार असं मला तरी वाटतं आणि त्यांनी तो पोहोचवावा. ती पोहोचवण्याची ताकद फक्त तुमच्यात आहे, म्हणून तुम्ही आलात, तुम्हाला धन्यवाद देतो. मला वाटतं मला काहीच बोलायचं ठेवलं असेल काय, मला सगळ्यांची मागणी एकच आहे की ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षालाच मिळाली पाहिजे, मसालीलाच मिळाली पाहिजे. ही ज्याप्रमाणे तुमची मागणी आहे त्याप्रमाणे आमची सुद्धा ते भावना आहे. कालच माऊली शेठ आपण नाही का पत्र लिहिलेलं आहे बऱ्याच यांचं आणि उद्धव साहेबांना आम्ही त्या प्रकारे पत्र लिहिलेलं आहे. पाहूया आता काय होतंय. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की वरती काय चाललंय ते त्यांचे मत, त्यांचे गणित, तुमचा आमदार किती वर्ष इथे झाला नाही, आमचा आमदार इथे आहे इतक्या वर्ष आहे, बरोबर की नाही? ही त्यांची गणित आहेत आणि त्यांची गणित राष्ट्रवादीचा आमदार गेले 20 वर्ष आहे, शिवसेनेचा आमदार झालाच 20 वर्षात झाला नाही, ही जागा आम्हालाच मिळाली पाहिजे असं राष्ट्रवादीवाल्यांचं म्हणणं आहे. आणि आता मध्यंतरी तर मी तर काय ऐकलं की ही जागा काँग्रेसला सुटायला पाहिजे, काँग्रेसला <laughs> नाना पटोले जे म्हणतात की जागा आम्हाला सुटायला पाहिजे, त्यांची कुठली गणित आहे काही कल्पना नाही. पण मगाशी माऊली शेठनी सांगितले गणित म्हणजे शिवसेनेचे मतदार म्हणजे त्यावेळेला मी ज्या वेळेला होतो त्यावेळेला 60,000 होती, आता तर नक्कीच वाढले असतील तरी. मी तिन्ही वेळा चारही वेळेला निवडणूक लढवली, पहिल्या वेळेला कमी मतं मिळाली, परंतु इतर तिन्ही वेळेला 60-60 हजार मतं मिळाली. ठीक आहे, का इकडे तिकडे झालं तर शेवटच्या वेळेला पडलं, पण त्यावेळेला सुद्धा मला जास्त मतं पडली होती. त्या 2004 साली सुद्धा 60,000च्या वरती मतं पडली होती, जास्त मतं म्हणजे शिवसेनेची 60,000 मतं ही
95ला तुम्हाला 59,552 होते
म्हणजे 60,000च ना, बरोबर की नाही?
आणि 99ला 52,284,
आणि 2004ला पहा
2004ला 59,724.
म्हणजे जास्त मतं पडली होती, पराभव म्हणून जास्त मतं पडली होती पहा, म्हणजे 60,000 म्हणजे अंदाज मी काढला की 60,000 मतं ही शिवसेनेची आहे.
पराभूत होऊन देखील
आता खासदारकीला किती मतं पडली आपल्या तालुक्यातून?
1 लाख खासदारकीला 1,08,100.
1,08,000, त्यातली 60,000 तुम्ही मायनस करा, 60,000 मायनस करा, 40 48,000 मध्ये दोघे जण आहेत. त्यातली काँग्रेसची मतं माझ्या माहितीप्रमाणे 15 ते 17 हजार मतं असतात माऊली, आणि बाकीची 17 यांची आहेत राष्ट्रवादी. आणि राष्ट्रवादीमध्ये आता उभी फूट पडलेली आहे, राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडलेली आहे. आणि काँग्रेस त्या मानाने मी काय त्यांना काय कमी लेखत असेल तर भाग नाही पडतो, आपल्या तालुक्यात काँग्रेस एवढी बलाढ्य नाही हे तर मानायलाच हवं. आणि शिवसेनेची ताकद जास्त आहे, त्यामुळे या सगळ्या भावना आपण सगळ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. खरं पाहता मला मी समन्वयक पद मिळाल्यानंतर याचा आपल्या सर्व गटांचा मेळावा घ्यायचा होता, पण आज उद्या करता करता तो राहिला. आपण पाठीमागे वरती आपल्या वरच्या पाटील गटामध्ये आपण घेतला होता, आता दुसराच मेळावा आहे. अजून माऊली शेठ 2-3 मेळावा तरी आपण घेऊ आणि नंतर तुम्ही म्हणता आपण सर्व तालुक्याचा अगदी मोठा मेळावा आपण घेऊ.
तो पुढे घ्यायचा, काय घ्यायचा, कसा घ्यायचा ते आपण पाहू. ती तयारी आपण जोरदार करायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं आपण नक्कीच आता मला वाटतं आपण पुढचा मेळावा लवकरच आपण बेलापुरी मतदारसंघात घेऊया, कारण तिकडे मयूरजी हा निर्दोष सुटलेला आहे, त्याचाही सत्कार आपल्याला तिकडे ठेवायचा आहे. मयूर गुंजाळ काल तर त्याची निर्दोष सुटका झालेली आहे. तो एक आज चांगल्या प्रकारचा कार्यकर्ता आहे, त्याचा सत्कार आत्ताच माझं थोड्या वेळापूर्वी बोलणं झालं की आजच आला इथे तो, पण तो काही कारणास्तव तो येऊ शकला नाही. तर त्यांनी सांगितलं की मला शांताराम सावंतनी सांगितलं की आपण लवकरात लवकर बेलापुरीचा बेलापुरीच ना बेलापुरीचा एक मेळावा आपण लवकरात लवकर 2-4 दिवसात आपण तिथे घेऊ. त्यानंतर एखादा जुन्नरचा राहिलेला आपला जुन्नरचा मेळावा राहिला, नारायणगावचा घेतला ना तर आपण एक फार मोठा मेळावा आपण म्हणतात त्याप्रमाणे फार मोठा मेळावा शिवसेनेचा आपण आपल्या तालुक्यात घेऊ. आणि जो काय सांगावा द्यायचा आहे तो सांगावा त्या मेळाव्याच्या माध्यमातून अगदी जाहीरपणे आपण पक्षश्रेष्ठींना द्यायचा आहे. मग कुठला पॅटर्न राबवायचा आहे, काय करायचं आहे, तुम्ही सांगाल त्याप्रमाणे सगळे पॅटर्न मग राबवले जातील. शेवटी हे ही वादळापूर्वीची शांतता आहे. शिवसैनिक एकदा एक तर पेटत नाही आणि पेटला तर विजत नाही. शिवसेना आम्ही नेहमी सांगतो, शिवसेना हा निखारा आहे, निखारा, धगधगता निखारा आहे. तो निखारा बाहेरून काय दिसणार, बाहेरून राग दिसेल, हात लावला का चटका बसल्याशिवाय राहणार नाही, याची सर्वांना कल्पना आहे. म्हणून मी जास्त काही बोलत नाही. परंतु या राज्यामध्ये उद्धव साहेबांनी जो राज्यकारभार केला 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये, तो संपूर्ण जगाने त्याचं स्वागत केलं, संपूर्ण जगाने ते पाहिलं. उद्धवरावांनी एवढा चांगला कारभार केला. त्या करोनाच्या कालावधीमध्ये तुम्ही मगाशी बोललात, उत्तर प्रदेशामध्ये म्हणजे मृत माणसं नदीत फेकावी लागली होती, फेकलेली आपण पाहिली. परंतु धारावीच्या सारख्या ठिकाणी सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कंट्रोल करून करोना अतिशय चांगल्या प्रकारे रोखला आणि त्यांनी तो महाराष्ट्रामध्ये संदेश दिला, संपूर्ण महाराष्ट्र जनतेला नव्हे संपूर्ण हिंदुस्थानाला संदेश दिला की उद्धव साहेब असे मुख्यमंत्री आहेत की ते सर्वांच्या पाठीमागे उभे राहिले, जात धर्म काही त्यांनी पाहिला नाही, ते सर्वांच्या पाठीमागे उभे राहिले. आणि खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्य शिवसेना शिवरायांची जी हिंदवी स्वराज्य संकल्पना आहे, 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार घेणारी जी शिवरायांची हिंदवी स्वराज्याची संकल्पना आहे ती खऱ्या अर्थानं उद्धव साहेबांनी राबवली. त्यामुळे मी जेव्हा जेव्हा वाणी साहेब मी मुंबईला फिरायचा, काय कधी कधी मला मुस्लिम दुकानात सुद्धा जायचा, तर ते म्हणायचे नाही, हम उद्धव साहब को वोट देंगे, उद्धव साहब को वोट देंगे. आणि अशा प्रकारे संपूर्ण म्हणजे संपूर्ण जो छोटा छोटा समाज आहे, अल्पसंख्याक समाज आहे, तो उद्धव साहेबांच्या कार्यावर फार खुश झालेला आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्यामुळे उद्धव साहेब हेच मुख्यमंत्री पाहिजेत ही सगळ्यांची मागणी आहे. परंतु आता वरिष्ठांना आपण काही बोलू शकत नाही, त्यांचं काय चाललंय ते काय, परंतु त्यांनी माझ्या माऊलीचे त्यांनी खऱ्या अर्थानं जर खरोखर जास्त थम्पिंग विजय पाहिजे असेल तर उद्धव साहेब हे मुख्यमंत्र्यांचा चेहरा त्यांनी पुढे केला पाहिजे असं मला तर वाटतंय. आणि आता सर्व निकाल तर सांगतायत त्यांना 100 गाठता येईल की नाही, बरोबर ना, युतीला 100 गाठता येईल की नाही अशातली परिस्थिती आहे. आघाडीच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे आणि त्या दृष्टिकोनातनं येणाऱ्या निवडणुका फार महत्त्वाच्या आहेत. तरी पण आपण जर किती काही बोललो तरी यांचं महाराष्ट्राकडे फार मोठं लक्ष आहे. ते काही करणार, साम दाम दंडभेद या सगळ्या गोष्टीचा वापर करणार आहेत. आपली ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची अशी लढाई असणार आहे, हेही आपण लक्षात घ्यावं. आणि बोलण्यासारखं बरंच आहे, आता आपण सर्वजण बोललेलो आहोत, परंतु जे आपल्या मनामध्ये आहे तेच आमच्या मनामध्ये आहे आणि तोच सांगावा. आता वाणी साहेब हा सांगावा, आमच्यापेक्षा तुम्ही जास्त प्रखरतेने सांगू शकाल नक्की, ज्याची मला खात्री आहे. तो सांगावा, तुम्ही पहा कसा पाठवायचा तो तुम्ही पुढे पाठवा. आता आम्ही तर पाठवतो आहोत, परंतु ते असं म्हणतात की मग जागा सुटली तर शिवसेनेला जागा सुटल्या, पण जागा सोडण्याचं काम दबाव तरी वरिष्ठांनी करायला पाहिजे. आदरणीय शरदरावजी पवार साहेब असतील, आदरणीय नानाजी पटोले असतील, ते असेल की शिवसेने जुन्नर म्हणजे शिवसेना, जुन्नर म्हणजे शिवसेना आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष जुन्नरकडे आहे. मी ज्या वेळेला हे पहा, मी इथं सगळं ओपन सिक्रेट आहे, मी 2006 साली शिवसेना सोडली. का सोडली तुम्हाला माहिती आहे, का सोडली तुम्हाला माहिती आहे. एक जे गद्दारीचे महामेरू तुम्हाला माहिती आहे सगळं, गद्दारीचे महामेरू होते आहे म्हणजे त्यामुळे शिवसेना मी सोडली. परंतु शिवसेना जरी सोडली होती तरी मी शिवसैनिकांना सोडलं नव्हतं. दत्तबा बरोबर की नाही, मी शिवसैनिकांना सोडलं नव्हतं गोष्ट. आणि नंतर ज्या वेळेला अतिशय क्रुशियल पिरियड होता त्यावेळेला उद्धव साहेबांनी मला बोलून घेतलं, स्वतःहून बोलून घेतलं. आम्ही माझा सन्मान समजतो, उद्धव साहेबांनी माझ्यावरती विश्वास ठेवला, म्हणजे आम्ही माझा सन्मान समजतो. आणि त्या दृष्टिकोनात आपण आज काम करत आहोत, शिवसेना वाढवण्याचं काम आपण करतच आहोत. शिवसेना ही मुळातच आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये रुजलेली आहे शिवसेना, आणि ती अधिक दिवसेंदिवस अधिक चांगल्या प्रकारे रुजली जात आहे. मी अधिक काही न बोलता आपण आता या ठिकाणी आज मेळावा भरवलेला आहे. लवकरात लवकर आपण, मला वाटतं माऊली सेठ तर तुम्ही आपण आता लवकरात लवकर पुढचे 2-3 मेळावे घेऊन नंतर एक आपण महामेळावा घेऊ. आता साधे मेळावा घेऊन नंतर आपण महामेळावा घेऊ. आणि महामेळाव्याच्या माध्यमातून तो सांगावा सांगा ज्याची ताकद आपल्याला दाखवायची, ती ताकद आपण शिवसेनेची ताकद वरिष्ठांना, सगळ्याच वरिष्ठांना दाखवू आणि त्यांना ही जागा शिवसेनेलाच, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाच सुटली पाहिजे अशा प्रकारचा सांगावा त्या सभेतनं आपण वरिष्ठांना देऊ आणि त्या नक्कीच आपल्या शिवसेनेला जागा मिळाली पाहिजे याचा वरिष्ठांना विचार करावा लागेल असं मला तरी वाटतंय. आणि वरिष्ठांनी जर विचार केला नाही तर मग तुम्ही बोललात तुम्ही काय बोललात त्याच्याशी आम्हाला सहमतच राहावं लागेल, बरोबर? त्याची नेते म्हणून आम्हाला काम, नेते कसले, आम्ही कार्यकर्ते आहेत, परंतु मुख्य पदाधिकारी म्हणून तुमच्या बरोबर आम्हाला काम करावं लागेल हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि यानंतर मगाशी आम्ही सांगितलेलं आहे, पुढचा मेळावा पण लवकर.